नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, विनायक चतुर्थी नऊ जुलै दोन हजार चोवीस या दिवशी असून चंद्रोदय सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांनी होत आहे आणि चंद्रास्ताची वेळ रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असेल. या दिवशी चंद्र पाहणे निषिद्ध मानले जाते, कारण चंद्राकडे पाहिल्यास खोटा कलंक लागतो असे सांगितले जाते. मित्रमैत्रिणींनो, विनायकी चतुर्थी येत आहे. नऊ जुलै दोन हजार चोवीस या दिवशी विनायकी चतुर्थी आहे, जी अंगारिका विनायकी चतुर्थी आहे. विनायक चतुर्थी शुभ मुहूर्त. मित्रमैत्रिणींनो, आषाढ शुक्ल चतुर्थी ही नऊ जुलै दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी सुरू होत आहे आणि या चतुर्थीची समाप्ती दहा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांनी होईल. उदय तिथीनुसार नऊ जुलै दोन हजार चोवीस या दिवशी विनायक चतुर्थी साजरी केली जाईल. पूजेचा कालावधी म्हणजेच पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटं ते दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. पूजेचा एकूण कालावधी दोन तास चाळीस मिनिटे आहे. मित्रमैत्रिणींनो, यावर्षी आषाढ महिन्यातील विनायक चतुर्थी मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस या दिवशी येत आहे. या दिवशी श्री गणेश आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. मान्यतेनुसार जो कोणी या दिवशी गणेशाची पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. व्रताच्या या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ दिले जाते. संततीसाठी आणि उत्तम आरोग्यासाठी स्त्रिया देखील हे व्रत करतात. आषाढी विनायक चतुर्थीच्या दिवशी अजून काही शुभयोग होत आहेत. विनायक चतुर्थी व्रताच्या दिवशी रवी योग, सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग असे तीन शुभ योग संयोग होत आहेत. विनायक चतुर्थीला रवी योग सकाळी सात वाजून बावन्न मिनिटे ते दुपारी दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे, तर सर्वार्थ सिद्धी योग पहाटे पाच वाजून तीस मिनिटे ते सात वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. अश्लेषा नक्षत्र सकाळी सात वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे, त्यानंतर मघा नक्षत्र असेल.
विनायक चतुर्थीच्या दिवशी कोणता करावा उपाय? मित्रमैत्रिणींनो, विनायक चतुर्थीच्या दिवशी पूजेनंतर चंद्रदेवाला दूध अर्पण करावे. अर्घ्य देताना vrat करणाऱ्या व्यक्तीने डोळे मिटून गणेशाच्या मंत्रांचा जप करावा आणि सुख समृद्धीची कामना करावी. गणेशाच्या पूजेच्या वेळी पती पत्नींनी एकत्र बसून ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप केल्यास ते अत्यंत शुभ मानले जाते. मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाची पूजा केली जाते. याशिवाय सर्व अडथळ्यांपासून मुक्ती मिळण्यासाठी उपवास केला जातो. गणपती बाप्पाची आरती केल्याने साधकाला चांगले फलित प्राप्त होते आणि जीवन आनंदाने भरलेले राहते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. तेव्हा हा उपाय आपण या विनायक चतुर्थीच्या दिवशी करणार ना? मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः.